तुमच्या पाल्याची शिक्षणाची चिंता आता आमच्यावर सोडा. अकरावी व बारावी science, J E E, C E T, NEET आणि एन डी एसाठी चौदा वर्षांची अखंड परंपरा असलेल्या बालाजी अकॅडमीमध्ये प्रवेश सुरू. सुसज्ज क्लासरूम, प्रत्येक घटकावर भरपूर सराव चाचण्या, तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, अकॅडमीची कडक नियमावली व काटेकोर अंमलबजावणी, हॉस्टेल व मेसची खास सुविधा. चला तर मग उज्ज्वल यशाची अखंड परंपरा असलेल्या बालाजी अकॅडमीमध्ये आजच प्रवेश घ्या व आपल्या पाल्याची चिंता सोडा. नावनोंदणी व प्रवेशासाठी More sir, Erande sir, Masal sir व शिंदे सर यांच्याशी संपर्क करा. आमचा पत्ता: बालाजी अकॅडमी, प्रसाद चित्रमंदिरासमोर, अमोल स्टेशनरीच्या वरती, Vita. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. एकोणतीस मार्चला अमावस्या आहे. त्यानंतर खडी घालण्यासाठी रेवणसिद्ध मंदिर येथे भाविक मोठ्या संख्येने येत असतात. विजापूर गुहागर महामार्गाचे काम जवळजवळ पूर्ण झाले आहे. भिवघाटपासून karad पर्यंत रस्त्याचे काम झाले आहे. परंतु रेवणसिद्ध घाटातील रस्त्यावर पडलेल्या प्रचंड खड्ड्याने वाहनधारकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. रस्त्यावर इतके खड्डे पडले आहेत की एक चुकवला तर गाडी दुसऱ्या खड्ड्यात जात आहे. मोठ्या लोडच्या गाड्या तर जोराने आदळत असल्याने ड्रायव्हर बेजार झाले आहेत. पी डब्ल्यू डी खात्याला हे दिसत नाही का? लोकांच्या भावना अनावर होण्याआधी घाटातील संपूर्ण खड्डे अतिशय चांगल्या प्रतीने भरून घेतले तरी वाहनधारकांचा त्रास प्रचंड कमी होणार आहे. रस्त्याच्या बाजूला बारीक खडी उकरली असून मोटरसायकलचे अनेक अपघात होत आहेत. आमची प्राईम न्यूजची टीम रेवणसिद्ध घाटात रस्त्याची पाहणी करीत असताना त्यांच्या समोरच एक मोटरसायकल घसरून जोरात आपटली. खडी घालण्यासाठी पुरुष, महिला या मोटरसायकल व स्कूटरवरून आल्यास सध्याची परिस्थिती पाहता त्यांना गाडी चालवणे अशक्य होणार आहे. तरी सार्वजनिक बांधकाम विभागाने ताबडतोब या रस्त्यावरील खड्डे भरून घेणे महत्त्वाचे आहे. आमदार सुहास भैया बाबर यांनी स्वतः लक्ष घालून घाटातील रस्ता दुरुस्त करून घ्यावा अशा चर्चाही होत आहेत. आमदार सुहास बाबर हे स्वतः रेवणसिद्धाचे भक्त आहेत. स्वर्गीय आमदार अनिल भाऊंनी पूर्ण केलेल्या भक्त निवासाचे त्यांनी नुकतेच अनावरण केले असून आता घाटातील रस्त्याकडेही खडी परिक्रमा सुरू होण्या अगोदर गांभीर्याने पाहावे अशी मागणी भाविकातून होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
आपण आज या रेवणसिद्ध घाटात आहोत, तर रस्त्याची अवस्था इतकी प्रचंड अ, वाईट आहे की वाहन चालकच आता अ, त्याबद्दल सांगतील. काय सांगाल, काय वाटते?
रस्ता एकदम खराब आहे, ब्रेक पण लागत नाही, डबकी ब- जास्ती जायची, ट्रॅक्टर डायरेक्ट थांबतोय, रिवर्सच येतोय.
खड्डे भरपूर आहेत.
खड्डे भरपूर आहेत.
ठीक आहे, बघूयात आपण. हा जो पी डब्ल्यू डी विभाग आहे, पी डब्ल्यू डी विभागानं इकडं ताबडतोब लक्ष देणं गरजेचं आहे, कारण खड्डे एवढे इतके प्रचंड आहेत की अक्षरशः अ, वाहनधारकामध्ये प्रचंड संतापाची अ, भावना यामध्ये अ, लोकांच्या दिसून येते. हा अ, खरं तर गुहागर विजापूर महामार्ग आहे. थांबव.
गुहागर विजापूर हा महामार्ग आहे आणि या महामार्गावरील हा जो घाट आहे रेवणसिद्धाचा घाट, तर आता अ, बघा तुम्ही तोंडावरच अ, थोड्याच दिवसानं पंधरा दिवसात इथं अ, खडी घालण्यासाठी भाविकांचा प्रचंड गर्दी होण्याची शक्यता आहे किंवा गर्दी होतेच. आणि अशा वेळेला जर असा हा अ, तुटलेला रस्ता असेल तर मात्र अ, अपघात होण्याची शक्यता किंवा वाहनधारकांना प्रचंड त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अक्षरशः महामार्गावरचा हा जो घाट आहे हा नेमका दुरुस्त का होत नाही हाच खरा अ, प्रश्न पडतो सर्वसामान्यांना की अ, प्रचंड रहदारीचा रस्ता असताना खड्डे इतके मोठे आहेत की अक्षरशः त्या वाहनांचे पार्ट निखळून पडलेले आपल्याला इथं घाटामध्ये दिसत आहेत. आम्ही अनेक वेळेला अ, प्रयत्न केला, सूचना दिल्या, परंतु पी डब्ल्यू डी विभाग अ, तिकडे लक्ष द्यायला तयार नाही. आता या गाड्या बघताय आपण की कशा पद्धतीने गाड्या येत आहेत. अक्षरशः त्या ठिकाणी जर गेलो तर एकही खड्डा चुकवता येत नाही. आणि अ, तिथं आपण थोडं जाऊन बघूयात की नेमकं काय अवस्था आहे. आणि रस्त्याच्या दु दुतर्फा बाजून आपण पाहिलं तर हे आपण तुम्ही पाहू शकता की कठडा पण बऱ्याच ठिकाणी तुटलेला आहे. मग अ, क- कठड्याचं बांधकाम ही ढासळलेलं दिसतंय. अ, वरच्या बाजूला कॉर्नरला सुद्धा अ, एका ठिकाणून टोटली सगळा कठडा कोसळलाय खाली, तिथून एक दोन वाहनही खाली गेलीत. अशी अवस्था असताना सुद्धा इकडे प्रशासन का लक्ष देत नाही हा खरा अ, महत्त्वाचा प्रश्न पडतोय. अ, थोडंसं आपण वरच्या बाजूला जाऊया. हाच तो स्पॉट. आता ही गाडी गेली आहे बघा, चढाला असून सुद्धा अ, त्यांना इथं थांबल्याशिवाय अ, गाडी पुढं नेता येत नाही. अशी अवस्था या रस्त्याची आपल्याला झालेली दिसते. या ठिकाणी अ, खड्डे इतके प्रचंड आहेत की अ, वाहनधारकांना वाहन सरळ चालवताच येत नाही. तर प्रशासन का लक्ष देत नाही? पी डब्ल्यू डी विभागानं जर का खडी घालण्याच्या म्हणजे पंधरा दिवस राहिले, पंधरा दिवसात हा रस्ता जर नाही केला तर मात्र त्यांना प्रचंड असंतोषाला, सर्वसामान्य नागरिकांच्या असंतोषाला सामोरं जावं लागणार आहे. आता ही बघा आपण गाडी महाराष्ट्र शासनाचीच गाडी आहे, कशा पद्धतीने येते आपण समोर पाहतोय की वरून हे आल्यानंतर इतके प्रचंड खड्डे आहेत की इथं ब्रेक लावून लावल्याशिवाय गाडीच बघा तुम्ही प्रत्यक्षात काय गाड्याची अवस्था आहे. इथं हा रस्ता बघा तुम्ही कशा कशा पद्धतीने कशा गाड्या चालवायच्या हा खरा प्रश्न पडतोय. अशा पद्धतीनं वाहनांना इतका प्रचंड त्रास होत असताना सुद्धा इकडं प्रशासन लक्ष द्यायला तयार नाही आणि पी डब्ल्यू डी विभागानं या ठिकाणी येऊन हा रस्ता ताबडतोब दुरुस्त करणं गरजेचं आहे, अन्यथा इथं कधीही मोठा अपघात होऊ शकतो.
त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला. इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क अठ्ठ्याहत्तर तेवीस शहाऐंशी पंधरा शून्य दोन.